मी डॉक्टर शिल्पा. आज आपण व्हेरिकोज व्हेन्स या आजाराबद्दल जाणून घेणार आहोत. हा आजार होतो कशामुळे, याची लक्षणं काय असतात आणि हा आजार आपण टाळू कसा शकतो किंवा आजार झालाच तर मग त्याच्यावर उपाययोजना म्हणून आपण कुठल्या गोष्टी करू शकतो, याची सर्व माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे काय हे पण आता पहिला जाणून घेऊयात. व्हेरिकोज व्हेन्सचे खूप सारे प्रकार आहेत, खूप सारे टाईप्स आहेत, ग्रेड्स आहेत, पण पायातले व्हेरिकोज व्हेन्स या आजाराबद्दल आज आपण जाणून घेऊयात. पायांमध्ये शिरा फुगतात, निळ्या पडतात किंवा हिरवट दिसतात अशा त्वचेवरती, तर तेव्हा त्याला व्हेरिकोज व्हेन्स म्हणतात. तर ह्या व्हेन्स कुठल्या आहेत? तर सिफॅलस वेन नावाची एक वेन आपल्या पायात असते, त्याच्यामधली जेव्हा इलॅस्टिसिटी कमी होते किंवा त्याच्यावरती जास्त प्रेशर येतं, त्यातला ब्लड फ्लो प्रॉपर होत नाही, तेव्हा ह्या शिरा किंवा त्याच्या ज्या काही पर्यायी रक्तवाहिन्या असतात तर त्या फुगतात, इलॅस्टिसिटी कमी होते, त्याच्यामध्ये रक्त साकळायला लागतं आणि हे सुपरफिशियली म्हणजे वरच्यावर त्वचेवरती ह्या दिसायला लागतात. याची सुरुवात काय अचानक होते का? तर नाही. व्हेरिकोज वेन्सची सुरुवात व्हायच्या आधी काही पूर्वलक्षणं तुम्हाला दिसतात. तर ही पूर्वलक्षणं काय आहेत? तर रात्री पायांमध्ये वारंवार गोळे येणे, चालताना पायांमध्ये किंवा पायाच्या ज्या पोटऱ्या असतात तिथं दुखणे, आपण पोटऱ्या दुखतो म्हणतो, तर अशी ही छोटी मोठी लक्षणं, पायावरती सूज येणे किंवा आपण जास्त वेळ प्रवास करतो तेव्हा पाय सुजतात, तर ती सूज फार दिवस राहणे, तर ह्या काही ज्या छोट्या मोठ्या लक्षणं आहेत, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याची ही सुरुवात असते व्हेरिकोजची. तर ही लक्षणं तुम्ही त्वरित लक्षात घेतली, त्याच्याकडे वेळच्या वेळ लक्ष दिलं आणि त्याच्यावरती ज्या काही उपाययोजना आहेत त्या केल्यात तर व्हेरिकोज व्हेन्स होण्याचा पुढचा धोका तुमचा पूर्णपणे टाळला जातो. तर व्हेरिकोज वेन्समध्ये ही पूर्वलक्षणं झाली तर त्याच्यानंतर अजून काही लक्षणं दिसतात, म्हणजे हे स्पायडर वेन्स दिसतात, म्हणजे ह्या फुगलेल्या सुजलेल्या शिरा तुमच्या पायावरती दिसतात. सेकंड ग्रेडमध्ये काय होतं की ह्या ज्या फुगलेल्या शिरा असतात तिथे तुम्हाला वारंवार खाज यायला लागतं आणि अचानक त्याच्यातून रक्तप्रवाह व्हायला चालू होतो किंवा ब्लिडिंग व्हायला चालू होतं आणि मग तो प्रवाह थांबत नाही, रक्त थांबत नाही आणि मग तिथे पुढे जाऊन व्हेरिकोज अल्सर्स होतात. तर जेव्हा व्हेरिकोज अल्सर्स होतात, हे अल्सर्स आहेत हे डायबेटिक वूंडसारखे, हे लवकर भरून निघत नाहीत आणि it is very difficult to treat. त्याच्यामुळे व्हेरिकोज व्हेन्स हे अगदी फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेजमध्येच ते ओळखून त्याच्यावरती व्यवस्थित उपचार घेणं खूप गरजेचं आहे. तर आता ही आपण आता लक्षणं बघितलीत की व्हेरिकोज व्हेन्सची ही लक्षणं आहेत, मग हा त्रास होतो कशामुळे?
तर व्हेरिकोज व्हेन्समध्ये जसं सांगितलं की ही पायातली जी काही मुख्य शीर आहे आणि त्याच्या ज्या काही पॅरलल व्हेन्स आहेत त्याच्यावरती अतिरिक्त दाब पडतो किंवा त्याचं फंक्शनिंग प्रॉपर होत नाही, त्याच्यामुळे ह्या व्हेरिकोज व्हेन्स होतात. तर अतिरिक्त दाब पडतो कशामुळे, की तुम्ही जास्त वेळ एका जागी उभं राहत असाल, तुमचं चालणं कमी पडत असेल, कंडक्टर असतात किंवा ज्यांचा जॉब उभं राहूनच असतो, जे दुकानात सेल्समॅन असतात, जे कंटिन्युअस उभं राहतात काही तासांपेक्षा जास्त वेळ, तर त्या लोकांमध्ये व्हेरिकोज व्हेन्स होण्याचे चान्सेस जास्त असतात. जे लोक डान्सर असतात किंवा जे जास्त रनिंग करतात तर त्या लोकांमध्ये पण व्हेरिकोज व्हेन्स होण्याची शक्यता जास्त असते. तसंच जे लोक जास्त वेळ एका जागी बसतात, जसं टेलर असतात, ड्रायव्हर आहेत किंवा आता सध्या वर्क फ्रॉम होम आहे ज्याच्यामुळे तुम्हाला बराच वेळ, बरेच तास तुम्हाला एका जागी बसावं लागतं, ज्याच्यामध्ये पायाची हालचाल खूप कमी होते, अशा सगळ्या गोष्टींमध्ये व्हेरिकोज हो व्हेन्स होण्याचे चान्सेस जास्त असतात. ज्यांचं वजन जास्त आहे अशा लोकांमध्ये पण व्हेरिकोज व्हेन्स होतात आणि शक्यतो लेडीजना प्रेग्नन्सी दरम्यान वजन वाढल्यामुळे व्हेरिकोज व्हेन्स होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर अशा वेगवेगळ्या कारणांमुळे व्हेरिकोज व्हेन्स होतात. तर याचा मतितार्थ काय आहे की तुमचा व्यायामाचा अभाव किंवा तुम्ही चालणं तुमचं कमी पडत असेल तर त्या लोकांना व्हेरिकोज व्हेन्स होऊ शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन त्याच्याबद्दल उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला लक्षणं कळाली, कारणं कळाली, तर आपण हा व्हेरिकोज व्हेन्स कसा टाळू शकतो. जसं तुम्हाला सांगितलं की पूर्वलक्षणांमध्ये तुम्हाला रात्री पायात गोळे येणे किंवा पाय दुखणं ह्या जर तक्रारी सुरुवातीला सुरू झाल्या तर तुम्ही लागलीच लक्ष द्यायचं आणि समजायचं की पुढे जाऊन व्हेरिकोज व्हेन्स होऊ शकतात. तर फूट मसाज आणि फूट रिफ्लेक्सॉलॉजी अशा नावाच्या दोन ट्रीटमेंट आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर त्या तुम्ही दर पंधरा दिवसांनी घेतलात तर इनिशियली स्टेजमध्येच काही सेटिंग्जमध्येच तुमचं हे प्रॉब्लेम्स पूर्ण कमी होतो आणि व्हेरिकोज व्हेन्स होण्याचे चान्सेस तुमचे पूर्ण टाळले जातात. आपल्याकडे काही अशा केसेस पण आहेत की वे अगदी स्पायडर वेनची सुरुवात झाली होती आणि आपण ही फूट रिफ्लेक्सॉलॉजी आणि फूट मसाजची आपण हे कॉम्बिनेशन थेरपी त्यांना दिली आणि विदिन सेवन डेज त्यांचे स्पायडर वेन्स व्हॅनिश किंवा पूर्णपणे गायबसुद्धा झाले. तर हे सुरुवातीच्या वेळेत आलात तर ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत. जसं ऑलरेडी स्पायडर वेन डेव्हलप झालेल्या आहेत, खूप दिवसापासून आहेत, शिरा फुगलेल्या आहेत, अशा ठिकाणी मग पुढे आपण कॉम्बिनेशन थेरपीमध्ये फूट मसाज, रिफ्लेक्सॉलॉजी करून आपण त्याच्यापुढे लीच थेरपी करतो. आता लीच म्हणजे जळू. नाव ऐकून तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटलं असेल की ही जळू कशी काय व्हेरिकोज वेन्सवरती काम करेल. तर लीच थेरपी म्हणजे व्हेरिकोज वेन्ससाठी वरदान आहे. तुम्ही धन्वंतरी ही जी आरोग्याची देवता आहे, जर तिच्याकडे जर तुम्ही निरखून पाहिलं तर त्यांच्या एका हातामध्ये, चार हातापैकी एका हातामध्ये जळू आहे. म्हणजे याचं महत्त्व तुम्ही जाणून घेऊ शकता की आरोग्य देवतेच्या हातात जर जळू असेल तर त्याचं महत्त्व किती जास्त आहे. तर ही जी जळू आहे ही जुनी जखम किंवा डायबेटिक वूंड असलेली सूज ह्या वेगवेगळ्या कारणासाठी आपण वापरू शकतो. पण व्हेरिकोज व्हेन्समध्ये ती स्पेसिफिक काम करते, कारण व्हेरिकोज व्हेन्समध्ये काय झालेलं असतं, तिथलं जे काही रक्त आहे त्याची घनता कमी वाढलेली असते. रक्त जास्त गोठण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये वाढलेलं असतं. त्याच्यामुळे ह्या जळू काय करतात, तिथे लागल्यानंतर आपल्या शरीरातलं एक घटक द्रव्य, हिरुडिन नावाचं घटक द्रव्य ते तुमच्या शरीरात सोडतात आणि त्याच्यामध्ये जी काही घनता आलेली आहे, जो दाटपण आलेला, घट्टपण आलेला आहे रक्ताचा, तो कमी होतो आणि नॅचरल वेनेच तिथलं रक्त पातळ होतं आणि मग रक्त पातळ झालं तर त्याचा प्रवाह पण नॅचरलीच व्यवस्थित होतो आणि त्यामुळे जे काही तिथे रक्त साखळ्यामुळे जो काही तिथे हिरवटपणा त्या वेन्सना आलेला असतो किंवा ज्या स्पायडर वेन खूप दिसत असतात त्या तुमच्या एक दोन सेटिंगमध्येच त्या पूर्णपणे कमी होतात किंवा पन्नास टक्केपेक्षा जास्त त्याच्यामध्ये रिझल्ट जास्त येतो. तर हे व्हेरिकोज व्हेन्समध्ये ह्या ज्या लीच थेरपी आहे ही म्हणजे एक लिटरली वरदान आहे. पण काही वेळा बऱ्याचशा तुम्ही वेळाने आपल्याकडे येता, मग आपल्याला कॉम्बिनेशन थेरपी सांगायला लागते. पण सेवन टू फिफ्टीन डेजमध्ये जर तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट घेतली तर जे पायामध्ये गोळे येणे, पाय दुखणे, पायाला सूज येणे आणि पुढे जाऊन त्या व्हेरिकोज अल्सर्स होण्याची जी काही शक्यता असते हे आपण शंभर टक्के ह्या थेरपीने, ह्या लीच थेरपीने आपण टाळू शकतो. त्यामुळे हा प्रायमरी उपाय जो काय आपण सांगितलेला आहे, लीच थेरपी असेल, फूट मसाज, रिफ्लेक्सॉलॉजी असेल, ही खूप उपयोगी आहे या व्हेरिकोज व्हेन्ससाठी. जर तुम्ही ह्या गोष्टी केल्या नाहीत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलात आणि तिथे जर अल्सर झाले तर त्याच्यावर सुद्धा ह्या लीच थेरपी खूप छान काम करतात. पण शक्यतो तुम्ही पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये ही लक्षणं जाणून घ्या आणि त्वरित त्याच्यावर उपचार करा, म्हणजे पुढच्या ह्या गोष्टी तुमच्या वाट्याला येणारच नाही आहेत. ठीक आहे. पण काही लोकं त्याच्यावरती लेझर थेरपी करतात, ऑपरेटिव्ह थेरपी करतात, पण प्रत्येकामध्येच ती सक्सेसफुल होईल, प्रत्येकाचमध्येच ते शंभर टक्के रिझल्ट येईल असं काही सांगता येत नाही. पण लीच थेरपीचे तुम्हाला गॅरंटीड रिझल्ट आहेत, कारण मी जसं म्हटलं की व्हेरिकोज वेन्ससाठी ते म्हणजे एक वरदानच आहे. तर आजच तुमचा व्हेरिकोज व्हेन्स आणि त्याची लक्षणं जाणून घ्या आणि तुमची अपॉइंटमेंट बुक करा. आपण तुमचं थरली एक्झाम करू, एक्झामिनेशन करू आणि त्याच्यावरती तुम्हाला योग्य उपाय उपचार सांगू.